प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. मी आज माझ्याच वॉर्डमध्ये, म्हणजे मी जिथे राहतो विडणी वॉर्ड नंबर 5 या ठिकाणी श्री मान्य लोकनियुक्त सागर अभंग यांच्या पुढाकारानं जे नवीन रस्त्याचं काम झालेलं आहे ते रस्त्याचं काम मी तुम्हाला दाखवत आहे. आणि हे जे काम आहे हे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं झालं आहे असं नागरिकांचं मत या ठिकाणी व्यक्त होत आहे. आणि हा विषय नेमका काय आहे, गेले 40 वर्ष हा जो रस्ता होता हा रस्ता नागरिकांच्या खूप गरजेचा होता. या वॉर्ड क्रमांक जो 5 आहे अतिशय मोठा वॉर्ड आहे आणि तुम्ही बघू शकता की अतिशय चांगल्या उत्कृष्ट दर्जाचं जे काम आहे. दोन्ही साईडनं पट्ट्या मुरुम इतक्या चांगल्या पद्धतीनं कधीच पडलेला नव्हता, डांबरीकरण इतकं चांगल्या पद्धतीचं कधीच झालेलं नव्हतं. आपण बघू शकता की अतिशय बेस्ट जे आहे मुरुम या ठिकाणी पडलेला आहे. रस्ता आपण बघू शकता की खूप चांगल्या क्वालिटीचा रस्ता जो आहे तो झालेला आहे. आता हे जे हा 26 पटा आहे या ठिकाणी संत सावतामाळी ट्रस्ट दिसतंय आपल्याला. ह्या ट्रस्टच्या बाजूचा जो रस्ता आहे, जो फट्टेच्या शेजारचा रस्ता आहे, हा मात्र अजून झालेला नाही आहे आणि हाही काही दिवसात होईल अशा अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. एकंदरीत विडणीतली जी विकास कामं आहेत ती लोकनियुक्त श्री सागर अभंग यांच्या नेतृत्वाखाली बऱ्यापैकी मार्गी लागल्याने दिसतात. प्रामुख्याने विडणी हा जो भाग आहे तो सधन शेतकऱ्यांचा भाग आहे, पाण्याखालचा भाग आहे, त्यामुळे शेतीविषयी या ठिकाणी जास्तीत जास्त विकास होणं अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांसाठी विविध योजना ज्या आहेत ते प्रभावीपणे राबवले जातात. आणि त्याचाच हा परिपाक म्हणून ही जी 5 नंबरचा वॉर्ड क्रमांक आहे त्या वॉर्डमध्ये हे श्री संत सावतामाळी ट्रस्ट आहे. माळी समाजाचं प्रमाण या ठिकाणी जास्त आहे. मराठा समाजाचा ते आमचे एक 3 ते 4 घरं आहेत. हे जे ट्रस्ट स्थापन केलेलं आहे ते कोणत्या उद्देशाने स्थापन केलेलं आहे, त्याच्या माध्यमातून कोणते कोणते उपक्रम राबवले जातात हाही वेगळा विषय आहे. अनेक वादाचा विषय आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी पाईप आहे, कंपाऊंड, बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याच्याकडे न जाता आजचा जो मुख्य आहे हा रस्ता अतिशय खूप चांगला हा रस्ता आहे. आपण दोन्ही साईडनं बघू शकतो की मुरुम जो आहे तो लेवलने भरलेला आहे. असं झालेलं नव्हतं एवढं चांगल्या पद्धतीनं जे काम आहे. गेल्या 40 वर्षात मी इकडे राहतो, परंतु हा जो रस्ता आहे तो पूर्ण असा भरून मुरुमाच्या पट्ट्यांनी घेतलेला आहे. आणि एवढा मुरुम ह्या रस्त्याला गरजेचा का आहे, तर आजूबाजूला दोन्ही शेतं आहेत आणि ह्या शेतांमध्ये जे पिकं असतात किंवा जे हे आहे पाणी आहे ह्या पाण्यामुळे किंवा पावसाळ्यामध्ये पाणी ह्या रस्त्यावरून उचळून वाहून जातं, ह्या पाण्यामुळे हा रस्ता वाहून जाण्याची भीती आहे आणि ही जी भीती असल्यामुळं हा मुरुम पूर्णपणे भरून घेणं आवश्यक होतं आणि तो मुरुम पूर्ण साईड पट्ट्यामध्ये भरून घेतलेला आहे. एकही असा खास खळगा किंवा एकही खड्डा मला वाटतं ह्या कामामध्ये दिसत नाही. खूप चांगल्या पद्धतीनं मुरुम जो आहे तो भरून घेतलेला दिसतो. गेले कित्येक दिवस हा रस्त्याचा जो विषय आहे तो फलटण तालुक्यामधील सर्वात मोठी समजली जाणारी ग्रामपंचायत, सर्वात संवेदनशील समजली जाणारी ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतीतील वॉर्ड क्रमांक 5, या 5 नंबरच्या वॉर्डमध्ये हा जो अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे, जो संपूर्ण लिमटेक, मागुमाळ, दहाबिघे, मोडुकाई असा जो पूर्ण परिसर आहे, ह्या परिसराला जोडणारा रस्ता हा महत्त्वपूर्ण रस्ता चांगल्या पद्धतीने तयार केलेला आहे. कुठेही मुरुमाची कमतरता दिसत नाही आणि चांगल्या पद्धतीने हे जे काम आहे ते पार पाडलेलं कॉन्ट्रॅक्टदाराने दिसतंय. लोकनियुक्त आमदार श्री सचिन पाटील यांनीही ह्या कामी वैयक्तिक लक्ष दिलं. लोकनियुक्त सागर अभंग सरपंच यांनी ह्या ठिकाणी कुठल्याही निधीची कमतरता पडून दिलेली दिसत नाही. दोन्ही साईडला म्हणजे इथून मला वाटतं वस्ती चालू होते, हे पहिलं घर आहे आणि इथून ह्या साईड पट्ट्या बघू शकतो आपण. ह्या उजव्या साईडची जी साईड पट्टी आहे ते खूप मोठे आहेत, डाव्या साईडला शेती आहे, इकडे पुढे एक घर आहे. ह्यांचं जे क्षेत्र आहे इकडे गटर होतं, गटर मुजवलेलं आहे. ही साईड पट्टी जी आहे ती इकडे दोन्हीकडचे 8-8 फूट क्षेत्र आणि ह्या क्षेत्रामध्ये ही साईड पट्टी आपण बघतोय. खूप सुंदर असा रस्ता झालेला आहे. साईड पट्ट्यामध्ये मुरुमाची कुठेच कमतरता दिसत नाहीये. खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुरुम ह्या रस्त्याला लागलेला आहे. ह्या रस्त्यावरती साधारणपणे खूप मोठी रहदारी जरी नसेल तरीसुद्धा ऊसाची वाहतूक ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस खूप चांगल्या पद्धतीची रहदारी या ठिकाणी असते. दोन वाहने आरामशीर ह्या रस्त्यावरून आरामशीर जाऊ शकतात, चारचाकी वाहनं. एवढी चांगली सोय ह्या रस्त्याला केलेली आहे.
दिवसभर साधारण ह्या रस्त्यावरनं वाहतूक कमी असते, तरी हा रस्ता अतिशय महत्त्वपूर्ण आहे. का आहे तर पूर्ण 9 ते वॉर्ड क्रमांक जो 5 आहे त्यातून जी लोकवस्ती आहे त्या लोकवस्तीला जोडणारा हा एकमेव रस्ता आहे. आणि विडणी गावामध्ये अगदी वाडी वस्तीवरती जाण्याकरता किंवा वाडी वस्तीवरून गावाकडे जाण्याकरता हा एकमेव रस्ता जो आहे तो गेले 40 वर्ष प्रलंबित होता. अलीकडच्या काळामध्ये सत्तांतर झाली. सत्तांतर झाल्यानंतर वेगवेगळ्या गटाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या राजकारणी लोकांच्या माध्यमातून ह्या रस्त्यासाठी पाठपुरावा झाला आणि पाठपुरावा झाल्यानंतर आपण बघू शकतो की एका व्यक्तीच्या माध्यमातून नाही तर वेगवेगळ्या गटातील वेगवेगळ्या व्यक्तींच्या माध्यमातून ह्या रस्त्यासाठी योगदान देण्यात आलेले आहे. आणि त्याची परिपूर्णता जी आहे ते आजचे लोकनियुक्त आमदार, नवनियुक्त आमदार श्री सचिन पाटील यांनी विशेषतः या रस्त्यासाठी लक्ष घातलं. विडणीचे लोकनियुक्त सागर अभंग यांनी खूप मोठा निधी ह्या रस्त्यासाठी आणला आणि अतिशय चांगल्या क्वालिटीचा रस्ता या ठिकाणी आपण झालेला बघू शकतो. आता इथेच फक्त झाडे आहेत, दोन वाहनं या ठिकाणी बसू शकत नाहीत. एक आपण गटर बघतोय, या गटरामुळं किंवा अरुंद रस्ता आहे, झाडामुळं आपण बघतोय. दोन वाहनं या ठिकाणी ये जा करण्यासाठी ज्यावेळेस येतात तर पुढून ट्रॅक्टर येतोय, आपण बघतोय तिथे दगडी बांधकाम केलेलं आहे एका साईडला, सरळ नसून तिथे थोडंसं वळण आहे. हे वळण नेमकं काय आहे ते आपण बघूया. इथे थोडंसं अरुंद रस्ता झालेला आहे, इकडे कंपाऊंड आहे, कंपाऊंड असल्यामुळे आणि इकडे सुद्धा हे कंपाऊंड घातलं गेलेलं आहे. हे कंपाऊंड कोणाचं आहे आणि ह्या कंपाऊंडमुळं हा रस्ता अरुंद का झाला आहे हा विषय महत्त्वाचा आहे. दोन वाहने ज्यावेळेस एक दोन ट्रॅक्टर आणि ट्रॉल्या, इकडे एक दुकान दिसते. ज्यावेळेस दोन वाहने ह्या ठिकाणी येतील त्यावेळेस अरुंद रस्ता झालेला आहे थोडासा इकडे आणि वाहनाची कोंडी होणार. हे दगडी कंपाऊंड आहे इकडे, त्याच्यामुळं मला वाटतंय की दोन वाहने जी आहेत ती बसणार नाहीत.
मुरुम हा शेवटपर्यंत अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे, पडलेला आहे. दोन्ही बाजूने या ठिकाणी झाडे लावल्यामुळे मला वाटते थोडासा रस्ता अरुंद झालेला आहे. हे श्री बजरंगबलीचं मंदिर आहे. श्री बजरंगबली या ठिकाणी आहेत. त्यांच्यासमोर खूप चांगलं डांबरीकरण झालेलं आहे. शेवटपर्यंत मुरुम आहे. हे नवीन कनेक्शन काढण्याचं काम जे आहे स्कीममध्ये चालू आहे. 4 कनेक्शन्स या ठिकाणी काढलेले आहेत. नवीन कनेक्शन्स देण्याचं काम जे आहे ते ग्रामपंचायतकडनं या ठिकाणी चालू दिसत आहे. ते खड्डे काढून आपण बघतोय, या ठिकाणी कनेक्शन्सचं काम चालू आहे. रोलिंग करून हा जो मुरुम आहे तो चांगल्या पद्धतीनं सेट केलेला आहे आणि डांबरीकरण तर विषयच नाही. हा रस्ता जास्त रहदारीचा नसला तरीसुद्धा महत्त्वपूर्ण आहे का, तर ये जा करण्यासाठी एवढा एकमेवच रस्ता येथील ग्रामस्थांकडे आहे. ह्या वळणावरती एक विहीर आहे जी खाजगी आहे आणि जी खाजगी विहीर परवानगीशिवाय पाडता येत नाही, त्यांची वापरातली ती विहीर आहे. त्यामुळं हे वळण थोडंसं धोकादायक जरी वाटत असलं तरीसुद्धा काळजीपूर्वक वाहनं चालवणं हे महत्त्वाचं आहे. हे इकडे चारीकडे जाणारा रस्ता ह्या ठिकाणी निम्माच झालेला आहे, जे आपण पाठीमागं बघितलं. मी पाठीमागच्या 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये हे जे गटरांचं काम आहे, पूर्ण गटरांचं काम अजूनही चालू आहे, जे अर्धवट असंच पडून आहे, जे पूर्ण अजून केलेलं नाही. कशामुळं थांबवलं गेलेलं आहे ह्याची आपण माहिती घेणार आहे. मुरुम हा पूर्णपणे अगदी मुरुमाची कुठेच कमतरता या रस्त्याला लोकनियुक्त सरपंच श्री सागर अभंग यांनी ठेवलेलं नाही.
दिसताय दिसताय तुम्ही. त्याचं जे काम आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
काय मत आहे म्हणजे?
नाही, रस्ता चांगला झाला आहे, वाईट झाला आहे?
चांगला मस्त झाला आहे त्याला.
छान झालेला आहे.
हा.
तुमचं नाव काय पूर्ण?
सुनील दत्तात्रय नाळे.
इथे कुठे राहता तुम्ही?
इथं मग टिळेकर वस्ती, बाबीरमाळा.
बाबीर मेळावर. हे किती वर्ष काम रखडलं होतं, काय कसं?
ही काम साधारण 7-8 वर्ष तरी रखडले, 7-10 वर्ष तर नीटच झाली.
बरं बरं. म्हणजे एकंदरीत 20-30 वर्षाचा हा प्रश्न जो आहे तो एवढ्या 7-8 वर्षामध्ये अलीकडच्या काळामध्ये प्रश्न मार्गी निघालेला आहे.
मार्केटमध्ये सरपंचाने चांगली कामं केलेली आहेत.
हा, सागर अभंग सरपंच आहेत लोकनियुक्त, त्यांच्या माध्यमातून खूप चांगला निधी आणि हा मुरुमही अतिशय चांगल्या पद्धतीने टाकलेला आहे.
चांगला
अगदी शेवटपर्यंत मी बघतोय याचं. येऊ का? हे काम अजून अर्धवट तसंच ठेवलं गेलेलं आहे. इकडे ग्रामपंचायत कनेक्शन्स जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. हे काम अपूर्ण दिसतंय इकडं. इकडे ही ग्रामपंचायतच्या वतीनं कनेक्शन्स देण्यात आलेले आहेत. ही चारी काढून त्याच्यामध्ये जी पाईपलाईन आहे पाण्याची, एक मिनिट, ते पाईपलाईनच्या माध्यमातून नवीन ग्रामपंचायतच्या वतीनं कनेक्शन जे आहे ते देण्याचं काम चालू आहे इकडे. हा फलटण आसू हा जो मेन रस्ता आहे, या मेन रस्त्याला आपण आलेलो आहे. म्हणजे 26 फाट्यापासून आपण बघू शकतो की ह्या मेन रस्त्यापर्यंत अतिशय चांगल्या दर्जाचं जे काम आहे ते लोकनियुक्त सरपंच सागर अभंग यांच्या माध्यमातून पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. आणि वर्ष 91 वर्ष फलटण तालुक्यातील विडणीतील ग्रंथराज श्री पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह याचं आयोजन बोर्ड बघू शकतो आपण. हा मेन रस्ता आहे, त्या मेन रस्त्यापर्यंत हे काम पूर्णत्वात गेलेलं आहे. धन्यवाद.